MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Sarati येथे वडीलांनी पैसे न दिल्याने मुलाने जाळले वडिलांचे घर. यवतमाळ येथील अग्निशामक दलाने विझवली आग. राळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील घटना. राळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सराटी येथील सदानंद टेकाम हे महाराष्ट्र परिवहन विभागात चालक असून त्यांचाच मुलगा आरोपी ज्ञानदीप सदानंद टेकाम वय वर्ष 19 हा आहे. सराटी सदानंद टेकाम यांची पत्नी ही सराटी येथे जनरल स्टोअर चालवत होती. आरोपी मुलगा ज्ञानदीप हा खर्चासाठी वडिलांना पैशाची मागणी करीत होता. वडिलांनी पैसे न दिल्याने दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घराला आग लावून घर जाळले. सदर घटनेची माहिती राळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सीताराम म्हेत्रे यांना मिळताच तातडीने पोलीस निरीक्षक हे सराटी बीट जमदार सुभाष काळे व सहकारी यांना सोबत घटनास्थळी पोहोचून आग विझवण्यासाठी यवतमाळ येथील अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. तातडीने अग्निशामक वाहन घटनास्थळी पोहोचून शर्थीने आग विझवण्यात आली, पण तोपर्यंत आगीने रौद्र रूप धारण करून घर खाक झाले होते. सदर आग लावण्यात आल्याचे निदर्शनास येताच आरोपी ज्ञानदीप सदानंद टेकाम वय वर्ष 19 याला अटक करून भारतीय न्याय संहिता कलम 302, 124 क, 326, 352, 351(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MAREGAON WARTA, Vilas Sakharkar, Ralegaon.